त्र्यंबकेश्वर तालुक्यातील ग्रामपंचायत खडक ओहोळपैकी जाबुनपाडा येथे दिनांक बारा रोजी आर्ट ऑफ लिव्हिंग अंतर्गत आनंद अनुभूती शिबिराचे गावकऱ्यांनी आयोजन केले होते. खडकओहोळ ग्रामपंचायतमध्ये सलग सहावं शिबिर होतं. सरपंच शांताराम खुताडे यांच्या प्रयत्नातून खडकओहोळ येथे पहिल्यांदा जुलै महिन्यात बावीस भाविकांच्या उपस्थितीत शिबिराची सुरुवात झाली. या शिबिरामुळे भाविकांना शारीरिक व मानसिक आजारापासून आराम मिळाला. तसेच श्री श्री रविशंकरजी महाराज आर्ट ऑफ लिव्हिंग आयोजित आनंद अनुभूती शिबिरात अनेकांना सुदर्शन क्रियामुळे नवचैतन्य प्राप्त झाले. या अनुभवातून शिबिराची मागणी वाढतच गेली आणि जांबूनपाडा येथे डिसेंबर महिन्यात सहाव्या आनंद अनुभूती शिबिरात परिसरातील मोठ्या संख्येने भाविक सहभागी झाले होते. आनंद अनुभूती शिबिरामुळे ग्रामपंचायत खडकोहोळ गावात पन्नासहून अधिक कुटुंबातील व्यक्ती दारू नशापासून मुक्त झाले. यामुळे महिला भगिनींच्या संसारात सुखशांती व आनंदाची पर्वणी लाभली. हीच शिबिराची सफलता आहे, अशी माहिती सरपंच शांताराम खुताडे यांनी दिली. शिबिराच्या शेवटच्या दिवशी अन्नदानाने शिबिराची सांगता झाली. यावेळी आर्ट ऑफ लिव्हिंगच्या परिसरातील कार्यकर्ते आणि इकोनेट संस्थेचे कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थ, भाविक मंडळी उपस्थित होती.
हरी तुझ्या देवा तुझ्या मुरलीन सारे रे मन मोहिले माझे.
अरे तुझे
मोहिले माझे मन मोहिले माझे.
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 माझे नाव हरिदास मनोहर राऊत आहे. मी खरवळचा आहे. छोटंसं माझं हर्सुला दुकान आहे आणि शेती करतो. मी आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेचे एक युवाचार्य म्हणून काम करतो. तर आर्ट ऑफ लिव्हिंग ही संस्थेची स्थापना श्री श्री रविशंकर महाराज यांनी एकोणावीसशे एक्क्याऐंशी साली बँगलोर कर्नाटक बँगलोर कर्नाटक या राज्यामध्ये केली. तर त्यांच्या चौथ्या चौथ्या वर्षी त्यांच्या भगवद्गीता तोंडपाठ होती. वयाच्या सतराव्या वर्षी त्यांनी पदार्थ विज्ञान आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये पूर्ण पदव्या बहाल करून समाजासाठी एक स्वयंसेवी संघटना आर्ट ऑफ लिव्हिंग संस्थेची स्थापना केली आणि ही संस्था बिना विनामूल्य स्वयंसेवी संघटना आहे. जगातील सर्वात मोठी संस्था आहे. तर या संस्थेचे कार्य आज जगभरात एकशे सत्याऐंशी देशामध्ये काम चालू आहे. तर ही संस्था शारीरिक आणि मानसिक ताणतणावापासून मुक्त करते. या संस्थेमध्ये एकूण सत्तावन्न कोर्सेस आहेत आणि बेसिक कोर्स आनंद अनुभूती शिबिर हा बेसिक कोर्स आनंद अनुभूती शिबिर हा पहिला कोर्स आहे.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी शंकर निंबारे, त्र्यंबकेश्वर.